संविधान दिन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला घटना, संविधान ज्या दिवशी दिलं तर आजचा हा संविधान दिन. आणि या संविधान दिनाच्या मी Pandhrpur शहरवासियांना, Pandhrpur तमाम पंढरपूरकरांना मी अंतःकरणपूर्वक, मनपूर्वक संविधान दिनाच्या शुभेच्छा व्यक्त करतो. आणि या संविधानाच्या दिनाच्या दिवशी ज्या डॉक्टर महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून, संविधानाच्या माध्यमातून व्यक्ती स्वातंत्र्याचा, मत मांडण्याचा, मत देण्याचा आणि समानतेचा, लोकशाहीचा विचार त्या ठिकाणी दिला, तो लोकशाहीचा विचार रुजवण्यासाठी, वाढवण्यासाठी आम्ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पाईक या नात्यानं शेवटच्या श्वासापर्यंत त्या ठिकाणी प्रयत्न करेन. आणि काही लोक असतील, काही विचारधारा ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान घटना बदलण्याचं, पायमल्ली करण्याचं काम काही चुकीच्या लोकांच्याकडून होतं आहे, परंतु तो आम्ही कदापि महामानवांचे पाईक या नात्यानं कदापि होऊ देणार नाही. इथं लोकशाही रुजली पाहिजे, बाबासाहेबांचे संविधान, बाबासाहेबांनी दिलेली घटना ही टिकली पाहिजे, वाढली पाहिजे आणि त्याच माध्यमातून इथल्या तमाम गाव पातळीपासून ते देश पातळीच्या राज्यघटनेच्या आधारे त्या ठिकाणी देश चालला पाहिजे, हीच आमची त्या ठिकाणी भूमिका आहे.
नगरपालिकेच्या नगराध्यक्ष उमेदवारासाठी माझी मंडळीला उभा केले होते. तिथून बी अब्दुल मुलांनी तर माझा पाठिंबा प्रणिती साहेब भालके यांना मी जाहीर करत आहे.
तुम्ही प्रत्येक निवडणूक लढवताय, प्रत्येक वेळेस निवडणूक, पण कधी माघार घेत नाही. यावेळेस नेमकी माघार कशामुळे घेत?
नाही, दादांच्या पाठीशी उभं राहायचं म्हणून मी आदरणीय नानापासून नानाचा कार्यकर्ता आहे, त्यामुळं मी नानाच्या विचारास प्रेरित होऊन प्रणितीताई यांना पाठिंबा देत आहे.
जनतेला काय आवाहन कराल मग?
जनतेला आवाहन करीन की मी प्रणितीताई यांना भरघोस मताने निवडून द्यावे.
मागच्या पहिली जी यापूर्वीच्या निवडणूक होत्या नगरपालिकेच्या त्या वेगळ्या होत्या, यावेळेस जरा वेगळं वातावरण आहे. जनतेला जागरूकतेसाठी काय आवाहन कराल नेमकं?
काँग्रेसच्या विचारसरणीची माणसांनी त्या काँग्रेसलाच निवडून द्यावं ही आमची अपेक्षा आहे.
ठीक, ओके.